मित्रांनो, तुमच्यासोबत असं घडतंय का की तुम्ही शेळ्या ह्या फिरायला सोडल्या, चरायला सोडल्या आणि त्या चरायला सोडून नुसते पळूच राहिल्या पळूच राहिल्या, इकडे पळताय तिकडे पळताय, खायचं तर बाजूला राहिलं पण तो फक्त त्या शेंडे शेंडे खात पुढं पळताय पुढं पळताय. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. याच्यावरती शंभर टक्के तोडगा, शंभर टक्के उपाय मी घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला विलाज काय करायचा आहे, उपाय काय करायचा आहे, लक्ष देऊन पाहायचं आहे. त्याच्यामधली एक मोरकी शेळी असते जी सगळ्या शेळ्याला घेऊन पळत असते. अशा एक दोन शेळ्या तुम्हाला पकडायच्या आहे ज्या हमेशा सोडल्यावरती आघाडीवर राहतात, पुढे टोकाला राहतात. ते एक दोन शेळ्या तुम्हाला पकडायच्या आहे आणि त्यांना काय करायचं मित्रांनो, पाय खुटी घालायची. तर त्याने तुमच्या शेळ्या ज्या मित्रांनो त्या पळणार नाही, त्या भामट्या शेळ्या पकडल्या जातील आणि त्या शांतपणे चरतील. जर मित्रांनो तुम्ही त्या पुढल्या एक दोन शेळ्यांना पायखुटी जर घातली तर बाकीच्या सगळ्या शेळ्या ह्या आरामात चरतील. त्या शेळ्यांना तितका प्रयत्न केला तरी पळता येणार नाही. परिणामी त्यासुद्धा दमादमान चालतील आणि चरतील, जिथे चारा सापडेल तिथे चरतील. हा उपाय कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.